छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात डॉक्टर पेशाला काळीमा फासणारी घटना समोर आली. शासकीय रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका डॉक्टराचा रुग्णालय परिसरातील नग्न अवस्थेतील व्हिडिओ व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. धक्कादायक म्हणजे अंगावर एकही कपडा नसलेला हा डॉक्टर रुग्णालयाच्या परिसरात फिरत होता. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पैठण तालुक्यातील बिडकीन येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरचा असल्याचा दावा केला जात आहे, ज्यात एक शासकीय डॉक्टर अंगावर एकही कपडा नसताना रुग्णालय परिसरात फिरताना पाहायला मिळतोय. येथील स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार हा डॉक्टर औषधांचा नशा करतो आणि नशेत असताना त्याने हे कृत्य केल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे हा व्हिडिओ बिडकीन ग्रामीण रुग्णालयातील ICU मधील असल्याचं देखील बोललं जात आहे. संबंधित डॉक्टराला नशेची सवय असून त्यातूनच त्याने हे कृत्य केल्याचं देखील बोललं जात आहे. विशेष म्हणजे या डॉक्टराचे नग्न अवस्थेत अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आरोग्य विभागात एकच खळबळ उडाली आहे. संबंधित डॉक्टर बिडकीन येथील ग्रामीण रुग्णालयात कार्यरत असल्याची माहिती मिळत आहे. अंगावरील कपडे काढून तो रुग्णालयाच्या परिसरात फिरत होता. ही सर्व घटना रुग्णालयात लावण्यात आलेल्या CCTV मध्ये कैद झाली आहे. मात्र रुग्णालयातून कोणीतरी हा व्हिडिओ लीक केला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.